कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना गावागावात नागरिकांचा भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. हर एक गावात त्यांच्या रेकॉर्ड ब्रेक सभा पार पडल्या. आज बड्याचीवाडी येथे देखील त्यांची विक्रमी सभा पार पडली. सभेसाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी गावचे युवा नेतृत्व अशोक खोत यांनी विक्रमी मतांनी निवडून आणण्याचे आवाहन गावकऱ्यांना केले. याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जो पिण्याच्या पाण्याचा आड आहे, आपल्याला जे गावातल्या माता भगिनी माझ्या पाणी भरत होत्या पाटील साहेब, त्या माता भगिनींना अक्षरशः मला वाटतंय उन्हाळ्यामध्ये बेलट्यानं किंवा त्या तांब्यानं पाणी भरावं लागत होतं. साहेब याच्यासाठी एवढ्यासाठी उल्लेख करतोय, नामदार मुश्रीफ साहेबांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून गावामध्ये दीडशे फूट साहेब बोर मारलाय फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याला विद्युत पंप बसवलाय, त्या आडाला मोटर बसवली साहेब. आणि जी आमची मागासवर्गीय वसाहत आहे तिथं पाण्याची टाकी आहे पाच हजार लिटरची आणि हनुमान मंदिरजवळ पाच हजार लिटरची साहेब टाकी आम्ही बांधलेली आहे. हे जर काम कुणी केलं असेल तर माझ्या नेत्याने आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केले, म्हणून माझ्या माता भगिनींच्या कडेवरची आणि डोक्यावरची साहेब घागर उतरले आहे. या पाण्याला कुठेही साहेब मोफत पाणी दिलं जातंय, कुठल्याही प्रकारचा इथं आपल्याला पैसे आपले घेत जात घेतले जात नाही. दुसरा विषय साहेब असा आहे, आपल्याला पाण्याच्या आडावरचा मी आता बोललो, पिण्याच्या दोन टाक्या हे पण बोललो. या विभागाचे आमदार आणि मंत्री यांनी जल जीवन मिशनची योजना साहेब तीन कोटी पंच्याण्णव लाखाची योजना आमच्या नेत्यांनी इथं साहेब मंजूर करून दिलेली आहे, त्याचं काम चालू आहे साहेब. त्यानंतर चव्हाटा देवालयाजवळ साहेब अक्षरशः चिखल असायचा, आम्हाला पौर्णिमेच्या टायमाला साहेब गावातली मंडळी आम्ही तिथे जातोय, नारळ फोडतोय, देवाचं दर्शन घेतोय, तिथे जाता येत नव्हतं. खासदार फंडातून चौदा लाखाचं काम साहेब आम्ही तिथे केलेलं आहे. त्याचबरोबर ओपन जिम आज जी मराठी शाळेचं काल गॅदरिंग झालं साहेब, मला सांगायला खरोखर अभिमान वाटतोय. या माता भगिनी मला निवडून दिलं, मला काम करायचं सभागृहात दिला, संधी दिली. त्या शाळेचं गॅदरिंग सुद्धा मी सदस्य असताना साहेब चालू केलं आणि खरोखर माझ्या छोटी मोठी कच्ची बच्ची पोरं आजकाल डान्स करते आणि मला पाहता आलं नाही, पण माझ्या गावाच्या माता भगिनी पाहिलं. त्या ठिकाणी आज ओपन जिम साहेब आपण बसवलेले आहे. दुसरं एम I D C मध्ये साहेब पाचशे एकर जमीन आमची गेलेली आहे, तलावामध्ये साहेब आमची जमीन गेलेली आहे. सेंद्रिय एम I tank मध्ये साहेब पाहिलं जाते. साहेब तुम्हाला जर वेळेचं भान असेल थोडं मी आवडतं घेतो, पुढे जायचं तुम्हाला मला पुढे जायचं वेळ असेल ऐकायचं असेल तर, नसेल तर साहेब दोन मिनिटं फक्त माझ्या गावासाठी दोन मिनिटं साहेब द्या. तुमच्यासाठी आम्ही आयुष्य देणार आहे साहेब तिथून पुढच्या काळामध्ये, कारण तुमची मूर्ती तशी आहे साहेब. सेंद्रिय एम I tank मध्ये आमची जमीन गेली, बड्याचीवाडी जमीन गेली, सिंद्रीचं नाव झालं. आज जर तिथलं चित्र बघितलं तर शेती करणार असं वाटतंय तलावावर जाऊन. परंतु साहेब मला तुमच्याकडे एक अपेक्षा आहे, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होणार आहे, त्यात काय शंका वाटायचं कारण नाही. पहिल्यांदा साहेब ते काम तुम्ही हातामध्ये घ्यावं. माझ्या बड्याचीवाडीच्या गावामध्ये नवाळ्यांना जर कुठं असतील त्यांनी पुढे यायचं. ऊस कारखान्याला साहेब शंभर दीडशे टन जायचा. आज माझ्या गावामध्ये साहेब दहा गुंठा जमीनवाला असू दे, एकरवाला असू दे साहेब, आज पाईपलाईन गावाच्या चारी बाजूला साहेब गेलेले आहे. मग अनेक शेतकऱ्यांच्या पाईपलाईन साहेब त्यामध्ये गेलेले आहेत. आज माझ्या गावचा कमीत कमी मला वाटतंय शाहू कारखाना असू दे, गडहिंग्लज साखर कारखाना असू दे साहेब, आमच्या आदरणीय नेते मुश्रीफ साहेबांचा सर सेनापती कारखाना असू देत साहेब, आज चार हजार टन ऊस माझ्या गावात जातो. मला साहेब प्रामुख्याने एमआयडीसीचा उल्लेख करायचा आहे. माझ्या गावातील माता भगिनी, मी माझी संस्था आहे साहेब, तुम्ही त्या उद्घाटनात साहेब होता, आदरणीय आमचे मुश्रीफ साहेब होते. मला रोज संस्थेमध्ये साहेब मी येतोय, आता मी पूर्वी येत होतो, माझी वस्ती खाली आहे, मी रोज गावामध्ये येतोय साहेब. माझ्या माझ्या माता भगिनी असतील, माझे तरुण युवक मित्र असतील, आज ज्या कंपन्या चालू आहे साहेब तिथं आमच्या माता भगिनी तिथं काम करते, मला चित्र पाहायला मिळते. मला एका गोष्टीचं वाईट वाटतंय साहेब की अतिशय वयोवृद्ध महिला सुद्धा माझ्या त्या गावात तिथं जाऊन काम करतात, मला खरोखर वाईट वाटते. तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे, वाईट वाटते मला ते. आपण तुमच्यासाठी आमचे नेते असतील, सतीश दादा असतील, यांच्या माध्यमातून शंभर टक्के काहीतरी करू, एवढं मला तुम्हाला इथं सांगायचं. साहेब या गावातील जे आमचे ज्यांची जमीन गेली साहेब, प्राधान्यानं त्या लोकांना ज्यांचा ट्रॅक्टर असेल, ज्यांचे काही अवजार असतील, प्रामुख्यानं माझ्या गावातील वयोवृद्ध म्हणण्यापेक्षा ज्या महिला असतील, तरुण असतील, त्यांचा प्रा-, प्राधान्याने त्यांचा साहेब तिथे विचार झाला पाहिजे, एवढंच मला आपल्या समोर इथं व्यक्त करायचं आहे. मला वाटते दोन चार महिन्यापूर्वी एक घटना घडली साहेब, तुम्ही आणि मी पत्रकार परिषद घेतली, रेस्ट हाऊसला बसलो साहेब, तुम्ही मला बोलवून घेतला, साहेबांनी सांगितलं, मी पत्रकार साहेब परिषद घेतली. आज ते आमचे बांधव साहेब साईडला उभारल्यात. बांधवांनो तुम्हाला मला जाहीरपणे सांगायचं आहे, ज्या वेळा सदस्य म्हणून तुम्ही निवडून दिला, माझ्या पड्यात मतं टाकला पारड्यात, त्यावेळा गुलाल न टाकता तुम्हाला मी शब्द दिला होता की पार आमच्या वसंत दळवीच्या घरापासून ते खोरीपर्यंत रस्ता करणार, आणि तो रस्ता आम्ही केला होता. एवढं मला साहेब इथं जाहीरपणे आपल्याला सांगायचं. एवढेच याची साहेब गांभीर्य मला सांगायचं आहे. आमच्यातली एक वयोवृद्ध महिला ती त्यावेळेला सुद्धा माझ्या संस्थेला साहेब हातात एखादी किटली घेऊन चिखलात चिखल तुडवत माझ्या संस्थेला दूध घेऊन यायची, मला साहेब दूध ती घालायची. ज्या वेळा ही घटना पेपरला मी वाचली साहेब, त्यावेळा फार दुःख आम्हाला झालं, फार म्हणजे फार दुःखदायक झालं. मला एवढंच आपल्या खोरी बांधवांना तिथं मला सांगायचं आहे, एक वेळ तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. मी सतीश पाटील साहेबांचा हात आणि नामदार मुश्रीफ साहेबांचा हात धरून काम करूनच गावात येईन, एवढंच तुम्हाला मी सांगतो. कुठल्याही प्रकारे दचकू नका साहेब, हे भावकीचं गाव आहे, जरा आपण दचकू राहू तर काम होणार नाही. दुसरा साहेब आपला विषय आहे, काळभैरी मंदिर साहेब अतिशय तळमळीचा याचा विषय. आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सातशे मंदिर साहेब आणली, त्यांनी पुस्तिका साहेब काढली, ती पुस्तिका आमच्या गावातील सर्व तरुण युवकांनी वाचली साहेब. मला तिथं कुठल्या वादात जायचं नाही. काळभैरीचं मंदिर, तिथं यात्री निवासस्थान झालं पाहिजे, तिथं स्वच्छता घरं असलं पाहिजे, तिथं साहेब वर्षातून मला वाटतं आता दोन तीन तारखेला आमची यात्रा आहे साहेब, एका दिवसामध्ये साहेब दोन दोन ते अडीच लाख साहेब तिथं भाविक येतात, दर्शन घेतात साहेब. महाराष्ट्र असू दे, कर्नाटक असू दे, गोवा असू दे, ही ना भाविक तिथं दर्शन आम्ही साहेब घेतोय. दुसरा साहेब असा विषय, एस टी महामंडळ एका दिवसामध्ये दोन ते अडीच लाखाचा साहेब नफा घेतोय. कारण माझी खंत एवढी आहे, माझ्या गावासाठी साहेब गाड्या थांबत नाहीत. बऱ्याच वेळा आम्ही प्रयत्न केले साहेब, मी सदस्य म्हणून ज्यावेळा निवडून गेलो त्यावेळा साहेब कॉलेजच्या मुलासाठी गावात गाडी आणली, वाजत गाजत ती गाडी आम्ही साहेब चालू केली, ती गाडी साहेब बंद झाली. परवा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच आमच्या माता भगिनींनी प्रश्न उपस्थित केला. मला तुम्हाला हे पण सांगायचं आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी डेपो मॅनेजरला साहेब फोन केला, तुमचं नाव सांगितलं, साहेबांचं नाव सांगितलं, जर गाडी चालू झाली नाही तर अशोक खोत जागा देऊ, होऊ देऊ नका, एवढंच मी त्यांना ठणकावून साहेब सांगितलं. जास्त आता इथून पुढे साहेब वेळ घेणार नाही, बरेच साहेब आपल्याला सभेमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. माता भगिनींना मला कळकळीची विनंती करायची आहे, हनुमान मंदिरमध्ये बसून रात्री सात वाजता बसून आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत तुमचे आम्ही फॉर्म भरल्यात, हे काय तुमच्या आम्ही उपकार केलेला नाही. माझं ते काम होतं, मला परमेश्वराने ते तुमचं काम करायसाठी मला इथं जन्माला घातले या बड्याचीवाडी गावामध्ये. साहेब अडीचशे महिलांची आपण लाडकी बहिणीची पेन्शन साहेब मंजूर केली आहे. बांधकाम कामगारांच्या घरामध्ये साहेब पेट्या ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहेत त्यांना मला जाहीरपणे इथं प्रश्न विचारायचा आहे की किती लोकांना आपल्या गावातल्या शिष्यवृत्ती मुलांना मिळाली, जर कुणाला मिळाली असेल, ज्यांनी ते काम केलं असेल, जर शिष्यवृत्ती मंजूर झाली असेल त्यांनी हात वर करावा महिलांना. मला मला कळकळीची आपल्याला विनंती करायची, कुठेही माझ्या थांबू नका. काम झालं नसेल आपल्याला सतीश पाटील साहेबांच्या आणि यांच्या माध्यमातून हे काम करायचं आहे, कुठेही घरामध्ये थांबू नका. बिंदासपणे तुमचा मुलगा असेल, तुमचा दीर असेल, तुमचा भाऊ असेल, एखाद्या आजीचा काठी टेकत येणारा नातू असेल, खरोखरच साहेब मी नात्याचं उदाहरण एवढ्यासाठी देतोय, हे आमचं भावकीचं गाव आहे, पै पाहुण्याचं गाव आहे. मगाशी सभेला येत असताना साहेब मला वाटत होतं की आमचे एवढे बांधव माझ्या गावात सभेला जमतील. साहेब तुमचे फोन येत होते, मग वार्ता करता शंकरदांच्यावर मला थोडासा आपण जरा थोडंफार जरा खेळीमेळीत आम्ही जरा त्यांच्याशी बोललो. जास्त वेळ घेणार नाही साहेब. मग आटी बसवाना असू देत, करडे वसाहत असू देत, सोलापुरे वसाहत असू देत, डोंगणे वसाहत असू देत, जांभळे वसाहत असू देत, आडे आडावकर वसाहत असू देत, खेपाळे उडगे पवार असू देत, यांना सुद्धा मला विश्वास द्यायचा आहे बाळासाहेब आडावकर आपण तुम्ही आलात, तुम्हाला मला विश्वास द्यायचा आहे की आमचा नेता खंबीर आहे. आज बघितल्यानंतर चेहऱ्यावरचं हास्य तुम्हाला लक्षात येईल की सतीश पाटील साहेबांनी अनेक राजकीय मानवता सतीश पाटील साहेब गेलेले आहेत. मग गडहिंग्लज सारखा कारखान्याचा विषय असू देत, जिल्हा परिषद पंचायत समितीचा विषय असू देत, गडहिंग्लजची अर्बन बँक असू देत, प्रत्येक कामामध्ये सकाळी जर सहा वाजता आपण जर गेलो तर सतीश पाटील साहेब गडहिंग्लजच्या कुठल्या तरी ग्राउंडवर, कुठल्या तरी रस्त्यावर आम्हाला साहेब तुम्ही दिसताय. बरोबर तुमच्यासारखा नेता मिळाला, आम्हाला भाग्य वाटते. मागच्या वेळा साहेब आम्ही नूल हसूर चंबू मतदारसंघामध्ये साहेब जिल्हा परिषद होतो. बऱ्याच अडचणीला साहेब सामोरं जावं लागलं, कामं करता आले नाहीत. आज तुमची कार्य पुस्तिका साहेब जी आहे त्याच्यावर तुम्ही आम्ही पहिल्याचे दगड म्हणायचो पूर्वी, आता किलोमीटरचं बोर्ड आहे. तुम्ही जी पुस्तिका काढलाय पाटील साहेब, मग कडगावमध्ये किती कोटीची कामं झाली, आत्यामध्ये किती कोटीची कामं झाली, ही विशेष करून माझ्या माता भगिनी तरुण युवकांनी बघावी. ही बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल महिलाच्या दगडावर एक किलो एक दोन असा आकडा असायचा, आज तिथे विकासाचा आकडा आपल्याला दिसतोय. याकरता माझ्या माता भगिनींना तुमच्या पायावर डोकं ठेवून मला विनंती करायची आहे. मुश्रीफ साहेबांच्या कामाच्या जोरावर मला तुम्हाला सांगायचं, आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांना आम्ही या गावामधून शंभर मतं कमी देऊ शकलो. ती जर भरून काढायची असतील, माझ्यासारख्या तरुण तळमळीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्हाला जर परत संधी द्यायची असेल, भविष्यामध्ये काम करायला तुमचं जर काम करायचं असेल, आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सांगितलं आपल्याला की मला एक वेळ निवडून द्या, तुमचा मी हमाल म्हणून सेवा करतो. तुम्हाला मी एवढंच सांगतो, तुम्ही आमच्या शैलजा पाटील वहिनी असतील किंवा आमच्या प्रियंका देसाई पाटील वहिनी असतील, घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. तुमचा हमाल म्हणून, तुमचा गावातला एक नातेवाईक म्हणून काम करण्याची जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये माझी आहे. जाता तुम्हाला एवढंच सांगतो, काळभैरवच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्यासारख्या एखाद्या तरुण कार्यकर्त्याचा तालुक्यामध्ये काम मागत असताना त्याची लोकालोका होत असतोय साहेब, पाटील साहेब, तुम्ही जर ते भरून काढलात तर तेवढ्याच पटीने आम्ही विकासाचं काम, विकासाची गंगा आणायचं काम करू. दादा पाटील साहेब एवढंच सांगतो, हाडाची काढ रक्ताचं पाणी करू. पाटील वहिनी चिंता करायचं काही कारण नाही. देसाई वहिनी हाडाचं काढ रक्ताचं पाणी करू. बड्याची वाडीमधून तुमच्या विजयामध्ये खारीचा वाटा, मी मोठं म्हणणार नाही, खारीचा वाटा शंभर टक्के असणार आहे. आणि ही पांढऱ्या दगडावरची काळी रेघ आहे. एवढंच बोलून थांबतो. बरंच पाटील साहेब मला.